का तर आपल्या माता भगिनी जे बसलेल्या आहेत त्यांना आपण विचारू. लाख मराठा ताई,
पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील आगे बढ़ो, जरांगे पाटील आगे बढ़ो.
तुम्ही आता तुम्ही आता कुठे निघलेले आहेत?
मुंबईला मुंबईला.
मुंबई.
जिजाऊ माता की, जिजाऊ माता की.
तुम्ही आता मुंबईला निघलेले, मुंबईचा प्रवास सहा दिवसाचा आहे, ऊन असं आहे, तुम्हाला चिंता वाटत नाही का?
हा. आम्हाला ताण नाही लागत, भूक नाही लागत आम्हाला. आरक्षण लागतं आम्हाला, आरक्षण लागतं आम्हाला. आरक्षण आमच्या हक्काचं.
ठरलेला आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
जिजाऊ माता की, जिजाऊ माता की.
तर मला विनंती राहील, या जर ट्रॅक्टर मध्ये बसून जर मुंबईला जाऊ शकतात तर जे तुम्ही व्हिडिओ बघतात ते तुम्हाला सामील व्हायला या सगळ्या महायज्ञामध्ये तुम्ही असायला पाहिजे, ही तुमची भावना तुम्हाला असायला पाहिजे. वाहन जर बघताल तुम्ही, ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर आहे, त्यानंतर वय लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत, सोबत जर पाहिलं तर काडी कचरा सुद्धा आहे, काड्या सुद्धा आहे पेटवायला आणि भाकरी भाजी करून खायला. हे जे भाऊ जय जिजाऊ जय शिवराय, तुम्ही बघू शकता वरती सगळी शिदोरी घेऊन झालेले. झालं तर
मराठा समाज बाहेर पडला आहे. आज पहिला दिवस आहे. किती यातना यांच्या सोबत घेऊन निघालेला आहे मराठा समाज.
तुम्ही ट्रॅक्टर बघू शकता, आता ट्रॅक्टर गेले, ट्रॅक्टर मध्ये महिला आपल्याला जाताना दिसता येते, बुग्यामध्ये आहे, तुमच्या गाड्यामध्ये आहेत, पायी पायी आहेत. तर विनंती करतो हात जोडून, बाहेर निघा, ही लढाई आहे तुमची आहे, माझी आहे आणि सर्वसामान्य मराठ्यांची आहे.
सर्वांची मराठी बांधवांनी, भगिनींनी,
तर आपण नक्कीच बाहेर निघा, तेव्हाच हे शक्य आहे आणि तेव्हाच आपल्याला आरक्षण मिळू शकतं.
सर्वांनी एकजूट होऊन जर ही मोहीम आपण आखलेली आहे तर सर्वांनी या मोहिमेवर हजर व्हावे, तरच आपला विजय पक्का होईल.
नक्की नक्की. जय जिजाऊ जय शिवराय. धन्यवाद. जय जिजाऊ जय शिवराय.